नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या युट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, शासनाने ऑनलाईन प्रणालीद्वारे वाळू म्हणजेच रेतीची विक्री शासकीय वाळू डेपोची निर्मिती करून मागील वर्षापासून सुरू केलेली आहे. ऑनलाईन वाळू खरेदी कशी करायची याबाबत या आधीच आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ बनविलेला आहे. वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून अथवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, आता शासनाने नवीन जी आर काढून वाळू विक्री करण्याबाबतचे सर्वकष धोरण निश्चित केलेले आहे. यामधून मित्रांनो, आता शासकीय योजनेतील पात्र घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास इतकी वाळू विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, सामान्यांकरिता वाळू दर आता कसे असणार आहे याबाबतची माहिती नवीन वाळू विक्री सर्वकष धोरणाबाबत प्रसिद्ध केलेल्या जी आर मध्ये सविस्तर पाहूया.
मित्रांनो, या ठिकाणी आपण हा जो जी आर पाहत आहात हा जी आर दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने प्रकाशित केलेला आहे. मित्रांनो, या जी आरचं टायटल आहे शासनामार्फत वाळू रेतीचे उत्खनन, साठवणूक व ऑनलाईन प्रणालीद्वारे विक्री याबाबतचे सर्वकष धोरण. मित्रांनो, हा जो जी आर आहे हा संपूर्ण एकतीस पानाचा जी आर आहे. मित्रांनो, या जी आर मधील महत्त्वाची जी बाब आहे ती फक्त आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तुम्हाला हा जी आर हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तर मित्रांनो, या जी आर मध्ये तेवीसव्या पानावरती महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे तो म्हणजे स्वामित्व धनाची रक्कम, म्हणजे वाळू ही कोणत्या रकमेमध्ये सामान्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, स्वामित्व धनाची रक्कम शासन अधिसूचना महसूल व वन विभाग क्रमांक गोन खनिज दिनांक चार सहा दोन हजार एकवीस मधील तरतुदीनुसार मुंबई महानगर प्रदेश क्षेत्राकरिता रुपये बाराशे रुपये प्रति ब्रास व मुंबई महानगर प्रदेश वगळून इतर क्षेत्राकरिता म्हणजे इतर संपूर्ण महाराष्ट्राकरिता रुपये सहाशे रुपये प्रति ब्रास इतकी रक्कम अनुज्ञेय राहील. यामध्ये शासनाने वेळोवेळी केलेल्या सुधारणा जशाच तशा लागू करण्यात याव्यात. मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे अशी की हे जे दर आहे हे जागेवर वाळू खरेदीचे असणार आहे. वाहतूक खर्च हा खरेदीदाराला स्वतःला करावा लागणार आहे. या ठिकाणी फक्त मुंबई महानगर प्रदेशाकरिता बाराशे रुपये प्रतिब्रास इतके वाळू दर असणार आहे, तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सहाशे रुपये प्रतिब्रास इतके वाळूचे दर शासनाकडून निश्चित करण्यात आलेले आहे.
त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक महत्त्वाची बाब म्हणजे घरकुल लाभार्थ्यांकरिता या ठिकाणी विशेष काळजीही घेण्यात आलेली असून शासकीय योजनेतील पात्र घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रासपर्यंत विनामूल्य वाळू उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, पाच ब्रासपर्यंत विनामूल्य वाळू संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासकीय योजनेतील पात्र घरकुल लाभार्थ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, एक बाब या ठिकाणी सुद्धा महत्त्वाची आहे की पाच ब्रास वाळू ही जागेवरती शासकीय योजनेतील पात्र घरकुल लाभार्थ्यांना या ठिकाणी विनामूल्य मिळणार आहे. मात्र तिथून त्यांच्या निश्चित ठिकाणापर्यंत नेण्याचा जो काही वाहतूक खर्च येणार आहे तो मात्र या ठिकाणी लाभार्थ्यांना करावा लागणार आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहते. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.